जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय पंधरा, पुरुषोत्तम प्राप्ती योग, श्लोक पाचवा.
निर्माणमोहा जितसङ्गदोषाः अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैः गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना पुरुषोत्तम प्राप्ती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, माझा आश्रय घेतल्याने शरीर हाच आत्मा आहे हा भ्रम हळूहळू दूर होतो आणि शरीर हे आत्म्याहून वेगळे आहे हे ज्ञान प्राप्त होते. या ज्ञानामुळे केवळ देहाशी संबंधित असलेल्या क्षणभंगूर सुखांमधील रस नाहीसा होतो. मग शाश्वत आत्मा जाणण्याची इच्छा निर्माण होते. आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्कारात स्वारस्य असल्यामुळे आत्मा सोडून इतर सर्व इच्छा नष्ट होतात. आत्मसाक्षात्काराची ही आवड या जगात निर्माण होणाऱ्या भौतिक सुखदुःखांपासून अलिप्ततेची स्थिती निर्माण करते. ते नंतर शुद्ध आत्मसाक्षात्काराची स्थिती प्राप्त करतात, जी अविनाशी आहे. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की त्यांचा आश्रय घेऊनच आत्मस्वरूपाची स्थिती प्राप्त होऊ शकते. म्हणून आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचा आश्रय घेऊया. शरीर हे आत्म्याहून वेगळे आहे हे ज्ञान मिळवूया. त्याद्वारे आत्मज्ञानाची प्राप्ती करूया. आत्म्याला पाहण्यात आपली आवड वाढवूया. आत्म्याशिवाय इतर गोष्टींबद्दलच्या इच्छा नष्ट करूया आणि शरीराच्या सुखदुःखापासून मुक्त होण्याची सस्थिती प्राप्त करूया. अविनाशी शुद्ध आत्मसाक्षात्काराची स्थिती प्राप्त करण्याचे ध्येय ठेवूया. हे सर्व आचरणात आणताना श्रीमन नारायण यांची प्राप्ती करणे, केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेणे आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया.
निर्माणमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैः गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व Bhagawad Gita ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
निर्माणमोहा जितसङ्गदोषाः अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैः गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. ॐ निर्माणमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैः गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्.